काय जिवंत पाहिजे काय?
नाही.
काय शे माहिती आहे ना?
कोणी आव्हान आहे तिना जवळ आव्हान आहे.
जाऊन. तेच पाहिलं ना मी. तसं काय रोडवर होऊ नका, येत नाही रोडवर ते कधीच. तिकडनं टोकेले. नाही नाही, तिकडनं टोकेले ते. मी येताच पाय म्हणतो, अरे अरे, कसं का होणार इकडं?
पाय ना, डुक्करपेक्षा बेकार आहे ते. कुत्राने आव्हान आहे त्यांना जवळ.
कोणी जात नाही ना. काहीच नाही, काहीच जात नाही त्यांना. त्यांना या काटाच येतच ना, एकदा जर घुशी गयात ना, परत निघत नाही.
काटा राहतो.
बेकार एकदम.